नमस्कार, माझं एक गाणं आहे, आले आले मिक्सर आले मिक्सर आले. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया आले आले मिक्सर आले मिक्सर आले, एक जबरदस्त भारी भारी मस्त मस्त गाणं. आले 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 मिक्सर आले मिक्सर आले मिक्सर आले मिक्सर आले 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 मिक्सर आले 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 मिक्सर आले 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 मिक्सर आले मिक्सर आले. धावत आले पळत आले, धावत आले पळत आले, आले आले मिक्सर आले मिक्सर आले. मिक्सरने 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 खलबत्त्याचे महत्त्व कमी केले कमी केले. मिक्सरने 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 खलबत्त्याचे महत्त्व कमी केले कमी केले. झाले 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 झाले, खलबत्त्याचे महत्त्व कमी झाले कमी झाले. झाले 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 झाले, खलबत्त्याचे महत्त्व कमी झाले कमी झाले. खलबत्त्यात आता कुणी वाटेना, खलबत्त्यात आता कुणी वाटेना. अद्रक असो लसण असो या काही असो, कुणीही वाटेना कुणीही वाटेना. खलबत्त्यात आता कुणीही वाटेना. अद्रक असो लसण असो या काही असो काही असो, कुणीही वाटेना कुणीही वाटेना. शेंगदाणे असो या काही असो, खलबत्त्यात आता कुणीही वाटेना कुणीही वाटेना कुणी वाटेना कुणीही वाटेना. संपले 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 संपले, खलबत्त्याचे महत्त्व संपले महत्त्व संपले, अस्तित्व संपले अस्तित्व संपले. संपले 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 संपले, खलबत्त्याचे महत्त्व संपले महत्त्व संपले, अस्तित्व संपले अस्तित्व संपले. आले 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 मिक्सर आले मिक्सर आले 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 मिक्सर आले मिक्सर आले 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 मिक्सर आले मिक्सर आले. मेहनत कुणालाही करू वाटेना, खलबत्त्यात कुणालाही वाटू वाटेना. मेहनत कुणालाही करू वाटेना, खलबत्त्यात कुणालाही वाटू वाटेना. वेडे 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 वेडे, सर्वांना मिक्सरचे वेडे लागले वेडे लागले. वेडे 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 वेडे, सर्वांना मिक्सरचे वेडे लागले वेडे लागले. आले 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 मिक्सर आले मिक्सर आले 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 मिक्सर आले मिक्सर आले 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 मिक्सर आले मिक्सर आले. पण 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 मिक्सरला चव नाही रंग नाही खमंगपणा नाही. पण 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 मिक्सरला चव नाही रंग नाही खमंगपणा नाही, रस नाही कस नाही. बेचव पानसट मिक्सर धावत आले, बेचव पानसट मिक्सर धावत आले धावत आले धावत आले धावत आले. आले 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 मिक्सर आले मिक्सर आले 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 मिक्सर आले मिक्सर आले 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 मिक्सर आले मिक्सर आले. चव आहे खलबत्त्याला कसा आहे खलबत्त्याला, चव आहे खलबत्त्याला कसा आहे खलबत्त्याला, रंग आहे रस आहे खलबत्त्याला, खमंगपणा आहे खलबत्त्याला, स्वादिष्टपणा आहे खलबत्त्याला. पण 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 लोक हे सर्व सर्व विसरले, विसरले. लोक हे सर्व विसरले, विसरले. आले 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 आले, बेचवाले पानसट आले. आले आले मिक्सर आले, मिक्सर आले. आले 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 आले, बेचवाले पानसट आले. आले आले मिक्सर आले, मिक्सर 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 आले. धावत आले, पळत आले, धावत आले, पळत आले. आले आले मिक्सर आले, मिक्सर आले. मिक्सरने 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 खलबत्त्याचे महत्त्व कमी केले, कमी केले. झाले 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 झाले, खलबत्त्याचे महत्त्व कमी झाले, कमी झाले. झाले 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 झाले, खलबत्त्याचे महत्त्व कमी झाले, कमी झाले. आले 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 आले, मिक्सर आले, मिक्सर आले. आले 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 आले, मिक्सर आले, मिक्सर आले. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.